मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण वैधतेचे प्रकार याविषयी माहिती बघणार आहोत. यालाच इंग्लिशमध्ये टाईप्स ऑफ व्हॅलिडिटी असं म्हटलं जातं. अनेक मानसशास्त्रज्ञांनी अनेक प्रकारच्या वैधता स्पष्ट केलेल्या आहेत. त्यापैकी काही विशेष अशा वैधतेचे प्रकार खालीलप्रमाणे आपण बघणार आहोत. पहिला प्रकार आहे विषय वस्तू वैधता. या प्रकारच्या वैधतेला अंतर्विषयक वैधता असे म्हणतात. या प्रकारच्या वैधतेमध्ये चाचणीमधील प्रश्नाला अधिक महत्त्व दिले जाते. तसेच चाचणीने कोणता उद्देश गृहीत धरलेला आहे हेही महत्त्वाचे मानले जाते. चाचणीमध्ये चाचणीतील प्रश्नाची निर्मिती ही विषयाच्या आधारावर केली जाते. जर प्रश्न विषयाशी संबंधित नसेल तर चाचणीतील प्रश्न हे निरर्थक ठरतात. यासाठी बी ए भाग तीनच्या विद्यार्थ्यांसाठी संपादन चाचणी बनवायची असल्यास त्यामध्ये बी ए भाग तीनच्याच विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने प्रश्न आले पाहिजे. तसेच बी ए भाग तीनच्याच पाठ्यक्रमावर आधारित प्रश्न असायला पाहिजे. तसेच त्यांचे कोणते विषय आहे याच्याही आधारे प्रश्न असावे. तसेच त्यांचा स्तर लक्षात घ्यावा. भाषेचा उपयोग त्यांना कोणती भाषा अवगत आहे त्यानुसार असावा. अशा प्रकारे चाचणीमध्ये व्यापक दृष्टिकोन ठेवून सर्व व्यापकरित्या चाचणीतील प्रश्न बनविला जाणे महत्त्वाचे आहे. म्हणजे चाचणीमध्ये विषय हा पूर्णतः अंतर्भूत होईल, यामुळे विषय वस्तू वैधता साध्य होते. वैधतेचा दुसरा प्रकार आहे कसोटी संबंधित वैधता. यामध्ये चाचणीची वैधता माहिती करण्यासाठी चाचणीला बाहेरच्या कसोटीसोबत किंवा चाचणीसोबत सहसंबंधित करून वैधता निर्धारित केली जाते. याला कसोटी संबंधित वैधता असे म्हणतात. हा सहसंबंध जितका अधिक तितकीच वैधता ही अधिक असते. या प्रकारच्या वैधतेचे खालीलप्रमाणे प्रकार पडतात. यामध्ये पहिला प्रकार आहे समवर्ती वैधता. ज्यावेळेस कोणत्याही चाचणीच्या योग्यतेचे मूल्यांकन केले जाते तसेच योग्यतेचे मूल्यांकन उद्देशाप्रमाणे योग्य असते त्यावेळी त्या चाचणीमध्ये समवर्ती वैधता असे म्हटले जाते. समवर्ती वैधता माहिती करण्यासाठी एका विशिष्ट समूहाला चाचणी देऊन त्या आधारावर प्राप्तांक काढले जातात. असे प्राप्तांक दुसऱ्या चाचणीच्या प्राप्तांकाशी सहसंबंधित केले जातात.
गे यांच्या मते समवर्ती वैधता असा गुण आहे जो निर्मित चाचणी आणि आधीच्या वैध चाचणीशी सहसंबंधित केल्याने प्राप्त होतो. उदाहरणार्थ, व्यक्तिमत्व चाचणीद्वारे प्राप्त प्राप्तांकासोबत इतर मान्यताप्राप्त प्राप्तांकाशी सहसंबंधात म्हणजेच आयझेंक व्यक्तिमत्व चाचणी केल्याने समवर्ती वैधता प्राप्त होते. यामध्ये दोन्ही चाचणी या एका समूहाला द्याव्या लागतात. एखाद्या रुची चाचणीची वैधता माहिती करण्यासाठी स्वयंनिर्मित रुची चाचणीची समवर्ती वैधता माहिती करावी लागते. तसेच त्यासोबत मान्यताप्राप्त रुची चाचणीला निवडावे लागते. या दोन्ही चाचण्या समूहाला एकाच वेळेस देऊन दोन्ही चाचणीमधील सहसंबंध माहिती करता येतो. या सहसंबंधाची मात्रा जितकी अधिक तितकी समवर्ती वैधता जास्त असते. यामध्ये ब प्रकार आहे तो म्हणजे पूर्वकथन वैधता. याच वैधतेला भविष्याची वैधता असे म्हणतात. काही चाचणीच्या आधारावर एखाद्या घटकाविषयी एखाद्या व्यक्तिमत्व गुणांची माहिती घेतल्या जात असेल, या प्राप्तांकाच्या आधारावर निष्कर्ष काढला जातो. तसेच नंतरच्या काळात त्यात चाचणीच्या आधारावर चाचणी देऊन प्राप्तांकावरून निष्कर्ष काढला जातो. दोन्ही निष्कर्षामधील साम्यता जेवढी जास्त असेल तेवढेच आधी केलेले पूर्वकथन हे अगदी योग्य आहे असे म्हणता येईल. म्हणजेच चाचणीमध्ये पूर्वकथन वैधता आहे असे दर्शविता येते. काही व्यक्तींना अभिक्षमता चाचणी देऊन त्यांच्यामधील कोणकोणत्या व्यक्ती भविष्यामध्ये यशस्वी होऊ शकतात हे सांगितले जाते. नंतर दुसऱ्या वेळेस याच प्रकारची चाचणी देऊन प्राप्तांक काढले जातात. दोन्ही प्राप्तांकामध्ये सहसंबंध माहिती केला जातो. हा सहसंबंध जितका अधिक तितकी पूर्वकथन वैधता जास्त मानता येते. भविष्यामध्ये चाचणीने ठरवलेले यशस्वी व्यक्ती यशस्वी होऊ शकेल, नाहीतर चाचणीमध्ये पूर्वकथन वैधता वैशिष्ट्ये नाही असे सांगता येते. या वैधतेच्या प्रकारामधील तिसरा प्रकार आहे तो म्हणजे रचनात्मक वैधता. रचनात्मक वैधता इतर सर्व वैधतेपेक्षा कठीण प्रकार आहे. या प्रकारच्या वैधतेला शीलगुण वैधता म्हटले जाते. रेबर यांच्या मते चाचणीतील प्रश्न ज्या गुणांचे मापन करण्यासाठी ठरविले गेलेले आहे त्याच गुणांचे कितपत ते मापन करते या आधारावर रचनात्मक वैधतेचे मूल्यांकन केले जाते. रचनात्मक वैधता म्हणजे एक प्रकारचा गृहीत गुण आहे. उदाहरणार्थ सृजनशीलता, भावनिक बुद्धिमत्ता इत्यादी. एखाद्या ठरवलेल्या चाचणीद्वारे जर ठरवलेल्या गुणाचे मापन होत असेल तर त्या चाचणीमध्ये रचनात्मक वैधता आहे असे म्हणता येईल. प्रत्येक चाचणीचा उद्देश कुठल्या ना कुठल्या गुणाचे मापन करणे असतो. उदाहरणार्थ, एखादी संपादन चाचणी ही वीस ते पंचवीस या वयोगटासाठी बनवलेली असेल तर या चाचणीद्वारे जे गुणवैशिष्ट्ये मोजायचे आहे ती वैशिष्ट्ये त्या वयोगटामध्ये आहेत की नाही, तसेच या चाचणीतील प्रश्नाचे त्याच घटकाचे मापन होत आहे की नाही आणि होत असेल तर चाचणीमध्ये रचनात्मक वैधता आहे असे म्हणता येते. मित्रांनो, ही माहिती होती वैधतेच्या प्रकाराविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.